श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज अठरा ऑक्टोबर शनिवार आहे आणि आज धनत्रयोदशीचा सण आहे, जो दिवाळीच्या दोन दिवस आधी साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी अश्विन कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला धनत्रयोदशी साजरी केली जाते. धनत्रयोदशीच्या दिवशी मृत्यूचे देवता यमराज, धनदेवता कुबेर, देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी यांची पूजा केली जाते. धार्मिक ग्रंथानुसार या दिवशी समुद्र मंथनातून भगवान धन्वंतरी अमृत कलश घेऊन प्रकट झाले होते आणि म्हणूनच या दिवशी त्यांच्या पूजा विशेष महत्वाची मानली जाते. धन्वंतरीच्या पूजेने घरात आरोग्य आणि समृद्धी येते आणि आजारपण हे दूर होते. धनत्रयोदशीच्या दिवशी विकत घेतलेल्या वस्तूंमध्ये संपत्तीचा वर्धापन होतो. असं म्हटलं जातं की या दिवशी सोनं, चांदी, नवीन भांडी, वाहने आणि इतर मौल्यवान वस्तू खरेदी केल्या जातात. काही लोक या व्यतिरिक्त धने सुद्धा खरेदी करतात, कारण त्याचे महत्व सोनं आणि चांदीपेक्षा सुद्धा अधिक असते. या व्यतिरिक्त यमराजाची पूजा केल्याने आपल्या कुटुंबावर अकाली मृत्यूचे संकट दूर होते. या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला चार मुखी यमदीपक लावला जातो. दक्षिण दिशा यमराजाची दिशा मानली जाते आणि त्यामुळे या दिशेला दिवा हा लावला जातो. धनत्रयोदशीच्या दिवशी कुबेर आणि लक्ष्मी देवीची पूजा केल्याने घरात समृद्धी आणि सुखाचा वास होतो. तर ही तिथी अत्यंत महत्वाची आणि शुभ असते, त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत एक खास वस्तू जाळल्याने घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा आणि शत्रू हे नष्ट होतील आणि घरामध्ये लक्ष्मीचा वास वाढेल आणि कुटुंबावर संकट येणार नाही. तुम्हाला तर ही संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ते माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास उपाय सांगणार आहे, जो तुम्ही आजच्या धनतेरसच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही करू शकता, पण जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेच्या दरम्यान आपल्या देवघरामध्ये आपण दिवा लावत असतो आणि धनतेरसची पूजा देखील आपण याच वेळेमध्ये घरात करत असतो. तर या वेळेला वातावरणात सकारात्मक ऊर्जा खूप जास्त प्रमाणात असते आणि म्हणूनच या वेळेमध्ये हा उपाय केला तर त्याचे फळ हे आपल्याला तेरा पट अधिक होण्याची शक्यता असते.
तुम्हाला जर हा उपाय वेळेवर करता आला नाही तर रात्री बारा वाजेपर्यंत करायचा असेल तरी सुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. महत्वाची गोष्ट ही आहे की आजच्या दिवशी जे घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरामध्ये लक्ष्मीचा अखंड वास होतो असं मानलं जातं. दिवाळीच्या सणाच्या काळात विशेषतः धनत्रयोदशीला लक्ष्मी मिळवण्यासाठी विविध उपाय केले जातात, तिथेच लक्ष्मी माता प्रसन्न होते. धनत्रयोदशी हा दिवस लक्ष्मी आणि धनप्राप्तीचा अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी दिवस मानला जातो. त्यामुळे ज्यांच्या आयुष्यात आर्थिक अडचणी, समस्या, सतत संघर्ष होत आहे त्यांच्यासाठी हा दिवस विशेष महत्त्वाचा ठरतो. अनेक लोक असा अनुभव घेतात की घरामध्ये पैसा येतो पण तो आलेला पैसा टिकत नाही किंवा छोट्या व्यवसायामध्ये अडचणी येत असतात आणि त्यामुळे घरात आवश्यक त्या प्रमाणामध्ये धन येत नाही किंवा पैसा आला तर काही ना काही कारणाने तो निघून जातो. तर अशा परिस्थितीमध्ये हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या घरात लक्ष्मी स्थिर नाही. लक्ष्मी स्थिर होणं म्हणजे फक्त पैसा टिकवणं असं नाही, तर आपल्या घरामध्ये शांती, समृद्धी, ऐश्वर आणि एक प्रकारचं आनंदी वातावरण असणं हे देखील महत्त्वाचं आहे. घरात प्रेम, एकता आणि सकारात्मक ऊर्जा असणं यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच असतो आणि पैशाला घरात टिकवण्यासाठी वातावरण अनुकूल असणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आता या दिवशी तुम्ही जो उपाय करणार आहे तर तो तुमच्या घरातील भांडणं, वास्तुदोष, पितृदोष, नजर आणि दारिद्र्य दूर करेल. तुम्हाला पाहिजे असलेल्या प्रगतीसाठी घरामध्ये लक्ष्मी स्थिर होईल. धनत्रयोदशीला केलेले उपाय कधीही वाया जात नाहीत, तर हे उपाय तुमच्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडवून आणतात आणि तुम्हाला त्याचे परिणाम लवकरच दिसून येतील. आणि म्हणूनच हा उपाय तुम्हाला संध्याकाळी नक्कीच करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या देवघरात जो तुम्ही नेहमी दिवा लावता तो प्रज्वलित करायचा आहे. देवघरामध्ये धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करा. जर तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करत असाल तर ती पूजा करून घ्या आणि त्यानंतर हा उपाय करा. पण जर तुम्ही पूजा करत नसाल तर फक्त देवघरात दिवा लावा आणि धूप दीप लावून वातावरण तयार करा. त्यानंतर लगेचच देवघरासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. जर मातीचं भांडं असेल तरीही चालेल किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही या उपायासाठी वापरू शकता. सर्वप्रथम या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ घाला, त्यावरती तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवा. तुम्हाला भीमसेनी कापूर नाही मिळाला तर साधा कापूर सुद्धा चालेल. कापुरासोबत तीन हिरव्या वेलची आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा ठेवा. त्यानंतर तुमच्या उजव्या हातात चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर पिवळी मोहरी, जर पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी वापरली तरीही चालेल. आणि त्यानंतर चिमूटभर मीठ घ्या आणि तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीपासून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळेला उतरवून घ्यायचं आहेत. तर हेच सर्व तुम्ही मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा उतरवून घ्या आणि त्यानंतर त्या तांदळावर ठेवलेल्या कापराच्या वड्यांवर या तिन्ही वस्तू टाका. त्यानंतर कापूर प्रज्वलित करा आणि त्यावर दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाका. हे भांडं तुमच्या देवघरासमोर किंवा जिथे तुम्ही धनत्रयोदशीची पूजा केलेली आहे तिथे ठेवा. जोपर्यंत कापूर जळत राहील तोपर्यंत ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करा.
काही वेळाने हे भांडं देवघरावरनं तुम्हाला उचलायचं आहे आणि त्याचा संपूर्ण हा धूर तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. नंतर मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बाहेर मध्यभागी हे भांडं ठेवून द्या. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्ही या मंत्राचा जप करत राहा आणि ज्यावेळी तुम्ही हा उपाय सुरू कराल तेव्हा तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवा. कापूर जळल्यानंतर ते भांडं शांत झाल्यावर त्यातील सर्व वस्तू तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा बाहेरही टाकू शकता. तर हा उपाय महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे आणि तोच मी तुम्हाला आज सांगितलेला आहे. त्यामुळे आज धनत्रयोदशीच्या दिवशी प्रत्येक घरामध्ये हा उपाय नक्की करा. जरी तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्ही हा उपाय नक्कीच करायचा आहे, कारण धनत्रयोदशी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक दिवशी काही विशेष महत्त्व असतं आणि म्हणून आज संध्याकाळी हा उपाय तुम्ही नक्की करा. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला यमदीपदान सुद्धा करायचं आहे, कारण या दिवशी यमदीपदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. जर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी यमदीपदान केलं तर तुमच्यावर किंवा तुमच्या कुटुंबावर कधीही अकाली मृत्यूचं संकट येणार नाही. यमराजांनी स्वतः सांगितलं आहे की जो व्यक्ती धनतेरसच्या दिवशी यमदीपदान करेल त्याच्यावर कधीही अकाली मृत्यूचं संकट येत नाही. आता तुम्ही हे यमदीपदान कसं करायचं तर यासाठी तुम्हाला एक कणकेचा दिवा तयार करायचा आहे. काही जण विचारू शकतात की आमच्याकडे मातीची पणती आहे तर ती चालेल का? तर तुम्हाला मातीची पणती न वापरता तुम्हाला कणकेचाच दिवा यासाठी तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला पूर्ण श्रद्धेने करायचा आहे, कारण आपलं पूर्ण फळ जे आहे तर ते श्रद्धेवरती अवलंबून असतं. तर तुम्हाला कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे आणि साईडला जे दोन मुटके आहेत तर ते सुद्धा तुम्हाला बनवायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे आणि हा दिवा जर तुम्हाला करायचा नसेल चौमुखी तर तुम्ही एकमुखी दिवा सुद्धा केला तरीही चालेल. दिवा तयार केल्यानंतर एका प्लेटमध्ये तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. या दिव्यात चार दिशांना चार वाती लावा आणि त्यामध्ये मोहरीचं तेल घाला. जर तुमच्याकडे मोहरीचं तेल नसेल तर साधं तेल सुद्धा तुम्ही घालू शकता. दिव्यात काही महत्त्वाच्या वस्तू सुद्धा टाकायच्या आहेत, जसं की पिवळी आणि काळी मोहरी चिमूटभर टाकायची आहे आणि काळे तीळ सुद्धा चिमूटभर टाकायचे आहेत. आणि लक्ष्मी पूजनासाठी वापरलेल्या लाह्या बत्ताशामधल्या दोन ते तीन लाह्या तुम्ही या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर दिव्याची पूजा करा, हळद कुंकू आणि अक्षदा अर्पण करा आणि त्यानंतर देवघरामध्ये किंवा जिथे तुम्ही ही पूजा करत आहात तर त्या ठिकाणी दिवा ठेवून ही पूजा करा. दोन्ही हात जोडून यमराजाला तुमच्या जीवनातील दुःख, कष्ट आणि अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करा. दिवा ठेवून त्याचा धूर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि त्यानंतर दिवा मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायचा आहे. घराच्या उजव्या साईडला जेव्हा तुम्ही घरात प्रवेश करता तिथे हा दिवा ठेवा. दिव्याला उंबरठ्याजवळ अगदी खेटून ठेवू नका, त्याऐवजी थोडंसं अंतर ठेवा आणि एकदाच दिवा लावला की त्याला सारखं सारखं बघायला जायचं नाही की दिवा जळत आहे का थांबलेला आहे. दिवा थांबल्यावरती त्याला शांत होऊ द्या. दिवा लावल्यानंतर काही वेळानंतर त्यामध्ये तेल वाढवायचं नाही आणि दिवा तेवत राहण्यासाठी त्यामध्ये शक्य तितकं तेल घाला. जोपर्यंत दिवा जळत राहील तोपर्यंत जळू द्या आणि जर दिवा विझला तर तो पुन्हा लावण्याची गरज नाही. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला बाहेर घेऊन जायचा आहे आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली टाकायचा आहे. तिथे असलेले पक्षी, कीटक किंवा मुंग्या तो दिवा खाऊन जातील किंवा तुमच्या घराजवळ काही वाहतं पाणी असेल तर त्या पाण्यामध्ये सुद्धा हा दिवा टाकला तरीही चालेल. पाण्यात जे मासे असतील तर तो हा दिवा खातील.
जसं शक्य होईल तसा तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो टाकून द्यायचा आहे. हे दोन्ही उपाय तुम्हाला आज धनतेरसला नक्की करायचे आहेत. हे उपाय खूप प्रभावी आहेत आणि जर तुम्ही हे उपाय केले तर नक्कीच तुम्हाला याचं चांगलं फळ मिळेल. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, जिथे तुम्ही खूप मेहनत करत असताना तुमचं धन टिकत नसेल आणि तुमच्या कष्टाला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरू शकतो. कधी कधी परिस्थिती अशी येते की जिथे पाच रुपये कमवायचे असतात आणि खूप कष्ट पडतात, पण खर्चाच्या तडाख्यामुळे हे पैसे लगेच खर्च होतात आणि कधी कधी तुमच्यावर कर्ज होतं किंवा तुम्हाला सतत इतरांकडनं पैसे उधार घ्यावे लागतात. तुमचे प्रयत्न करून ही आर्थिक परिस्थिती सुधारत नसेल तर आज तुमच्यासाठी एक अतिशय प्रभावी उपाय आहे जो महाशिवपुराणामध्ये सांगितलेला आहे. या उपायासाठी तुम्हाला सर्वप्रथम एक मातीचं छोटंसं बोळकं घ्यायचं आहे किंवा त्याला खणही म्हणतात. तर त्या बोळक्यामध्ये तुमचं पहिले काम असं आहे की त्यामध्ये थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि त्यावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर मूठभर तांदूळ घालायचे आहेत आणि त्यावरती कुंकू घालून एक स्वस्तिक काढायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित तयार करून लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून घ्या आणि जिथे धनतेरसची पूजा करत आहे त्या ठिकाणी भगवान कुबेरांच्या समोर हे मातीचं बोळकं ठेवा. त्यानंतर हळद आणि कुंकू वाहून त्याची पूजा करा. पूजा करताना तुमच्या मनापासून भगवान कुबेरांना प्रार्थना करा आणि तुमच्या पैशांच्या अडचणी दूर होण्यासाठी, धनप्राप्ती होण्यासाठी त्या कृपेची मागणी करा. भगवान कुबेर हे संपत्तीचे आणि धनाचे मालक आहेत आणि माता लक्ष्मी त्यांच्या मार्गदर्शनाने संपत्ती वाटत असते. जर तुम्ही भगवान कुबेरांना प्रसन्न केलं तर त्याच वेळी माता लक्ष्मी सुद्धा तुमच्या घरामध्ये येते आणि तुमचं धन वाढवते. तर हा उपाय विशेषतः भगवान कुबेरांना प्रिय असतो आणि म्हणूनच हा उपाय विश्वास आणि श्रद्धेने करा. लक्षात ठेवा, या उपायात जसं तुम्ही श्रद्धा विश्वास ठेवता तसंच त्याचं तुम्हाला फळही मिळेल. त्यामुळे ही प्रार्थना आणि पूजा जी आहे तर ती श्रद्धेने करा आणि तुमच्या आर्थिक समस्यांचं निराकरण होईल याची खात्री ठेवा. आज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एक दिवा नक्की लावायचा आहे. या दिवशी स्वयंपाकघरात दिवा लावल्याने तुमच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारू लागते आणि आपल्या आयुष्यात अनेक सकारात्मक बदल घडायला सुरुवात होऊ शकते. ज्या गोष्टी तुम्ही वर्षानुवर्षे प्रयत्न करत असताना सुद्धा पूर्ण करू शकला नाही तर त्या सुद्धा या दिवशी पूर्ण होऊ शकतात. ज्या अडचणींनी तुमचं जीवन व्यापलेलं आहे तर त्या कमी होतात आणि तुमच्या घरात एक आनंदी वातावरण निर्माण होतं. स्वयंपाकघरामधल्या या दिव्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये एक दिवा नक्की लावायचा आहे. हा दिवा तुम्ही तूप किंवा तेलाचा सुद्धा लावू शकता आणि त्यामध्ये एक साधं मातीची पंटी घ्यायची आहे आणि त्या पंटीमध्ये दुहेरी कापसाची वात ठेवायची आहे आणि त्यामध्ये तूप किंवा तेल घाला आणि हा दिवा प्रज्वलित करून त्याच्या खाली प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा. दिवा तांदळावर ठेवल्यानंतर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या साध्या पण प्रभावी उपायामुळे तुम्हाला तुमच्या घरात आणि जीवनात एक सकारात्मक बदल अनुभवायला मिळेल. हा उपाय केल्याने तुमचं भविष्य उज्ज्वल होईल आणि तुमच्या कुटुंबावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.